जिल्हा रुग्णालयाच्या लोकार्पणाच्या विषयावरून काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटामध्ये श्रेयवाद चांगलाच रंगला आहे.
गुरुनानक चौकात राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत जिल्हा रुग्णालय उभारण्यात आलं आहे. महिला आणि नवजात शिशु रुग्णालयासंदर्भात आवश्यक ती सर्व सोयी सुविधा आणि सज्जता इथं असून उपचाराआधीच आता श्रेयवादाची लढाई रंगली आहे. आमदार प्रणिती शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळेच हॉस्पिटलची उभारणी झाली असा दावा त्यांच्या समर्थकांनी केला. सकाळच्या सुमारास गुरुनानक चौकात याचा प्रत्ययही आला.
कसं माहीत आहे का, हे हॉस्पिटल जे तयार झालं हे काँग्रेसच्या काळात तयार झालेलं आहे. सतरा जानेवारी दोन हजार तेराला ह्याला मंजुरी मिळाली. ज्यावेळी मंजुरी मिळाल्यानंतर आमदार प्रणिती शिंदेने मला फोन केले की आता आपल्याला मंजूर झालेला आहे, याला जागेची गरज आहे. मग आम्ही ताबडतोब काय केलं, जागा हुडकत फिरलो, आम्हाला ही जागा निश्चित झाली. मग आम्ही डीनना भेटलो. ही ही जागा जी आहे अधिष्ठाच्या अंडरमध्ये जागा आहे, म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या मेडिकल कॉलेजच्या अंडरमध्ये असल्यामुळं आम्ही ताईंना फोन केलो. ताईंनी अशोक शिंदे म्हणून डीन होती, तात्कालीन डीन, त्यांना फोन केले. आम्ही जाऊन त्यांच्याकडनं तातडीने मंजूर घेतली आणि तो प्रस्ताव शासनाकडे पाडून दिले. अजून अडतीस कोटी रुपये त्यावेळी दोन हजार चौदाच्या बजेटमध्ये मंजूर करण्यात आला. त्यामुळे काम टेंडर निघाला, काम चालू सुरुवात झाली. मुळात हे काँग्रेसने आणलेली स्कीम आहे, काँग्रेसच्या काळात झालेलं हॉस्पिटल आहे. फक्त ह्यांनी उद्घाटन करायच्यासाठी ह्यांनी.
तर शिवसेना शिंदे गटानं सीएम साहेबांनी मनावर घेतल्यामुळंच अद्ययावत सुखसोयींनी सुविधांनी सज्ज असं होऊन या जिल्हा रुग्णालयाची निर्मिती झाल्याचं सांगितलं.
इमिजिएट माननीय मुख्यमंत्री यांनी आदेश दिले की ह्या पद्धतीच्या ज्या ज्या ठिकाणी आपले कार्यक्षेत्र असतील, मंदिरं असतील, तीर्थक्षेत्र असतील, त्या ठिकाणी अशा पद्धतीचं ट्रामा केअर सेंटर असेल, हॉस्पिटल असेल, ते तातडीनं लोकार्पण करणं अपेक्षित आहे. त्या ठिकाणी कुठलाही निधी कमी पडू दिला जाणार नाही. आणि आज तो दिवस ह्या ठिकाणी उजळलेला आहे. आपल्या सर्व माननीयांच्या साक्षीनं आणि अक्कलकोटवासियांच्या साक्षीनं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व भाविक यांच्या साक्षीनं ह्या ट्रामा केअर सेंटरचं लोकार्पण सोहळा आज परिपूर्ण होतोय. आज त्याचं आपण लोकार्पण करतोय, हे मी आज आरोग्य खात्याच्या विभागानं घोषित करतोय.
दरम्यान शहर काँग्रेसचे सोशल मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या अखंड पाठपुराव्यामुळेच तत्कालीन काँग्रेस सरकारनं शंभर खाटाचं हॉस्पिटल उभारण्यास मान्यता दिल्याचं पत्र प्रसिद्धीस दिलं आहे. श्रेय कोणाचेही असो, सर्वांनी प्रयत्न केले आहेत. हॉस्पिटल उभारणी झाली यामध्ये सर्वांनी धन्यता मानावी. विकास कामात आरोग्य सेवेत एकोपा राहावा अशी अपेक्षा सोलापूरकरांमधून व्यक्त होताना दिसतेय. केवळ पक्षापुरतं हा विषय नसून सोलापुरातील माता भगिनी आणि नवजात शिशूंसाठी व्यापक विषय असल्याचा शेरा काही ज्येष्ठ नागरिकांनी मारलाय.